अनेकदा महापुराचा सामना करणाऱ्या सांगलीकरांच्या डोईवर पुराचा धोका निर्माण झाला आहे. अद्याप परिस्थिती नियंत्रणात असली तरी कोयना धरण क्षेत्रातील पावसावर पुराचे गणित अवलंबून आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेने कृष्णा नदीची पाणी पातळी आणि त्यानुसार बाधित होणाऱ्या लोकवस्त्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. सांगलीच्या आर्विन पुलाजवळ पाणी पातळीचे मोजमाप दर्शवले आहे. महापालिका, पूर नियंत्रण कक्ष तसेच पाटबंधारे विभाग सातत्यानं त्यावर लक्ष ठेवून आहे. सध्या सांगलीतील पाणी पातळी 30 फुटांवर आल्याने पूर येण्यास सुरुवात झाली आहे. फुटागणिक लोकवस्त्या बाधित होणार आहे. तरीही नदी पातळीत गतीने वाढ होत नसल्याने परिस्थिती नियंत्रणात असल्याचे प्रशासनाने सांगितले. पाणी पातळी बाधित होणारे क्षेत्र: 30 फूट Suryavanshi plot, 31 Inamdar plot, 32.1 Karnal road, 33.5 Shivmandir परिसर बायपास चौक, 34 काकानगर समोरील घरे, 35 दत्तनगर परिसर, 39 मगरमच्छ कॉलनी 1, 40 मगरमच्छ कॉलनी 2, 41 मगरमच्छ कॉलनी 3, 42.5 मगरमच्छ कॉलनी 4 आणि 5, 43 सिद्धार्थ परिसर राजीव गांधी नगर ते कदम घर, 44.5 Bharatnagar Patne plot Haripur road, 45.9 Haripur road cross Maruti Chowk, 46.6 Venkatesh Nagar मागील भाग आमराई रामनगर, 48 टिळक चौक मारुती रोड आनंद थिएटर अमरधाम समोरील रस्ता कोल्हापूर रोड क्रॉस शिवाजी मंडई बापटपाल समोरील रस्ता मीरा हाऊसिंग सोसायटी, 48 मंगेश चौक सांगलीवाडी शामरावनगर रामनगर खिलारे प्लॉट अपराध प्लॉट विठ्ठलनगर मॉडर्न कॉलनी, 49.6 पद्मा टॉकीज वखारभाग, 50 गुजराती हायस्कूल धोबीघाट ईदगाह समोरील रस्ता रिसाला रोड पोलीस लाईन पश्चिम बाजू, 55 गोकुळनगर संजय गांधी झोपडपट्टी भीमनगर जुना बुधगाव रस्ता Ratnakar housing society Ganesh Nagar Arihant colony Ganesh colony Pakiza Masjid Jhulelal Chowk Shahu Udyan Bagdi Galli, 57.6 college corner.